श्री नवनाथ कथासार अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. हे गणपती गजानना, तुम्ही सर्व प्रकारचे मंगल करणारे, विद्या देणारे, विघ्नहर्ते आणि आद्य पूजनीय आहात, म्हणून कोणत्याही शुभ कार्याच्या प्रारंभी तुमचे स्मरण केले जाते. श्रीमद भागवत महापुराणात ऋषभदेवांचे वर्णन आहे. त्यांच्या शंभर पुत्रांपैकी नऊ पुत्र हे महाज्ञानी, तपस्वी, संन्यासी व महान भगवत भक्त होते. नारायणाप्रमाणेच कार्य करणारे म्हणून त्यांना नवनारायण म्हणत असत. याच नवनारायणाने निमिराजाला धर्मतत्वे समजावून सांगितली व पुढे कलियुगात भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने नवनाथांच्या रूपात प्रगट होऊन भक्ती व योगसिद्धीच्या साहाय्याने जगत कल्याणाचा थोर प्रयत्न केला. त्या नवनाथ महासिद्धींचे अत्यंत अद्भुत, रोमांचकारी आणि भक्तिसरयुक्त अमृत चरित्र मी भाविकांसाठी सादर करत आहे. हे पवित्र सत्कार्य तुम्ही निजकृपेने पूर्णत्वास न्या, अशी माझी नम्र विनंती आहे. अवतारांची पूर्वकथा. फार पूर्वीची गोष्ट आहे. द्वापार युग संपून कलियुगास प्रारंभ झाला होता. त्यावेळी कलियुगात भक्ती महात्म्य वाढून लोकांचा उद्धार करण्याच्या उद्देशाने श्री भगवान श्रीकृष्णाने जी योजना मनात आखली ती प्रकट करण्यासाठी द्वारकेत एक विशेष सभेचे आयोजन केले होते. त्या महत्त्वाच्या यदुसभेस यादवकालीन श्रेष्ठ मंडळीसहित अनेक ज्येष्ठ मान्यवर निमंत्रित उपस्थित होते. त्या सभामंडपात मध्यभागी एका रत्नखचित सुवर्ण सिंहासनावर भगवान श्रीकृष्ण बसले होते. उद्धवांचे आसन त्यांच्या सानिध्य होते. सभेला प्रारंभ होताच कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिंपलायन, अभिरोत्र, द्रुमिल, चमश आणि करभंजन या नऊ श्रेष्ठ ऋषींचे येथे आगमन झाले. हेच ते अतिप्रसिद्ध नवनारायण होते. त्यांना पाहताच भगवान श्रीकृष्णांनी स्वतः समोर जाऊन त्यांचे स्वागत केले. त्यांना आदराने आसनावर बसून त्यांची पूजा केली. त्यांचे कुशल विचारले. त्याप्रमाणे प्रारंभ उच्चार उपचार झाल्यानंतर त्या ऋषींनी श्रीकृष्णांना त्यांना येथे बोलवण्याचा हेतू विचारला. तेव्हा ते म्हणाले, आपण सर्वांनी कलियुगात अवतार घेऊन कार्यसिद्धी करायची आहे. त्याला संमती देऊन या नवनारायणांनी भगवंतांना कोणी, कोठे, कसे व कोणत्या नावाने पृथ्वीवर प्रगट व्हायचे आणि कसे कार्य करायचे या संदर्भात पृच्छा केली. त्यांना व उत्तर देताना ते म्हणाले, हे विभो, तुम्ही सर्वांना नवनाथाच्या रूपाने अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करा. लोकांना दीक्षा देऊन सन्मार्गाचा उपदेश करा. त्यावेळी कवी नारायणांनी मच्छिंद्रनाथांचे नावाने कार्य करावे अशी हरिनारायणांनी त्यांचे शिष्य गोरक्षनाथ व्हावे, अंतरिक्षाने जालंधर व्हावे, प्रबुद्धांनी त्यांचे शिष्य कानिफ व्हावे. त्याप्रमाणे पिंपलायन यांनी चरपटी, अभिरोत्रांनी वटसिद्ध नागनाथ, द्रुमिलांनी भरतरी, चमशांनी रेवण व करभंजनाने गहिनीनाथ नावाने प्रगट व्हावे.
यावेळी तुमच्याप्रमाणे इतर ऋषी, देव व भक्तश्रेष्ठही अवतार घेऊन कार्य करतील. वाल्मिकी तुळशीदास होतील, तर शुकमुनी हे कबीर, व्यास हे जयदेव, उद्धव हे नामदेव, जामवंत हे नरहरी, बलराम हे पुंडलिक, हनुमंत हे रामदास आणि कुब्जा या जनाबाई होतील. भगवान शंकर, मी स्वतः, ब्रह्मदेव व आदिमाया असे आम्ही चौघे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई होऊन कार्य करणार आहोत. आपण सर्वांनी अवतार घेऊन भक्ती महात्म्य वाढवायचे आहे. श्रीकृष्णाचे बोलणे शांतपणे ऐकून घेतल्यावर नवनारायणांनी विचारले, देवा, आता आम्ही कशा प्रकारे प्रगट व्हावे हे सांगा. तेव्हा भगवंत म्हणाले, नारायणा हो, उपरिचर वसू विमानातून आकाशमार्गे जात असताना उर्वशीला पाहून त्यांचे वीर्य स्खलित झाले. तिथे वीर्य दर्भात आदळून त्याचे तीन भाग झाले. त्यापैकी दोन भाग यमुना प्रवाहातील द्रोणात तर एक भाग पाण्यात पडला. तो भक्ष्य समजून एका मच्छीने गिळला. कवी नारायणांनी त्या वीर्यात आपला जीवांश प्रविष्ट करून मत्स्याच्या उदरात जन्म घ्यावा आणि मच्छिंद्र नावाने प्रगट व्हावे. द्रोणातील वसुवीर्यापासून द्रोणाचा जन्म यापूर्वीच झालेला आहे. मच्छिंद्र वंग देशातील एका ब्राह्मणीला पुत्र लाभार्थ सूर्यमंत्राने भारलेले भस्म देतील. ते भस्म गोठ्याजवळ गायीच्या शेणाच्या राखेत उकिरड्यावर टाकले जाईल. हरिनारायणांनी त्यात संचार करून गोरक्ष नावाने प्रगट व्हावे. भगवान शंकरांनी मदनास भस्म केले, तोच मदन अग्नीच्या उदरात स्थित आहे. जनमेजयाच्या वंशातील बृहद्रथ नावाचा राजा पुढे भूमीवर यज्ञाचे आयोजन करेल तेव्हा त्या यज्ञकुंडात अग्नी हा गर्भ टाकतील. त्या गर्भात प्रवेश करून अंतरिक्ष मुनींनी जालंधर नावाने प्रगट व्हावे. पूर्वी सरस्वतींच्या आकर्षणाने ब्रह्मदेवाचे तेज वीर्य स्खलित झाले. त्यापैकी काही अंश हिमालयातील एका हत्तीच्या कानात तर काही अंश भूमीवर पडला. भूमीवरील वीर्यावर वाघाचे पाऊल पडून ते त्याच्या पायातील भेगेत गेले. त्यापासून अत्रीचा जन्म झाला. पण गजकर्णातील वीर्यभाग अजूनही सुरक्षित आहे. प्रबुद्ध मुनींनी त्यात संचार करून कानिक नावाचे प्रगट व्हावे. शिवपार्वतीच्या विवाहप्रसंगी दक्षाच्या प्रासादात उपस्थित असलेल्या निमंत्रणामध्ये ब्रह्मदेवही होते. त्यावेळी पार्वतीचे लावण्य पाहून त्यांचे वीर्यपतन झाले. तेव्हा लज्जित झालेल्या ब्रह्माजींनी ते पायानेच रगडिले. त्यापासून साठ हजार वालखिल्य ऋषी निर्माण झाले. त्यापैकी काही वीर्यभाग केराबरोबर भागीरथीत पडला आणि पाण्याबरोबर वाहत जाऊन एका दर्भाच्या विटात अडकला. पिंपलायनाने त्यात संचार करून चरपटी नावाने प्रख्यात व्हावे. फार वर्षापूर्वी विधी वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले. त्या वीर्याचा काही भाग निरनिराळ्या ठिकाणी पडला. त्यापासून अजूनही जीवोत्पत्ती व्हायची आहे. त्यांचा काही भाग एका सर्पिणीच्या मस्तकावर पडला होता. भक्ष्य समजून तिने तो गिळला गिळून टाकला. जन्मेजयाच्या सर्पसत्रात ब्राह्मण सत्रांनी आहुती देत असताना आस्तिक मुनींनी तिच्या उदरात ब्रह्मबीज असल्याचे जाणून तिला एका वटवृक्षाच्या ढोलीत लपवून ठेवले. नऊ महिन्यांनी त्या ढोलीत एक अंडे टाकून ती निघून गेली. अहोरात्र नारायणांनी त्यात संचार करून वटसिद्ध नागनाथ नावाने प्रगट व्हावे.
सूर्य आकाशातून गमन करत असताना उर्वशीला पाहून त्याचे तेज चलित झाले. पृथ्वीवर वेगाने येत असताना त्याने दोन भाग झाले. त्यापैकी दो जो भाग घटात पडला तो त्यापासून अगस्तीचा जन्म झाला आणि दुसरा भाग जो लौकिक ऋषीच्या अंगातील भिक्षापात्रात पडला तो त्यांनी काळजीपूर्वक जपून ठेवला आहे. द्रुमिल ऋषींनी त्यात संचार करून भर्तरी नावाने प्रगट व्हावे. ब्रह्मदेवाच्या वीर्याचा भाग रेवा नदीच्या काठावरील वाळूत अजूनही पडून आहे. चमच नारायणाने त्यात संचार करून रेवणसिद्धी नावाने प्रगट व्हावे. गोरक्षनाथ चिखलाचा पुतळा करतील आणि मंत्रशक्तीने वा विष्णुवीर्यास आवाहन करतील तेव्हा करभंजन नारायणाने त्या पुतळ्यात संचार करून गहिनी नावाने प्रगट व्हावे. याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने सर्व गोष्टीचा खुलासा करून नवनारायणाचा संतुष्ट केले. त्या समयी त्यांच्या मुखातून भविष्यातील कर्मकथन ऐकून त्या सर्वांना खूप आनंद झाला. त्यांना वंदन करून त्या सर्वांनी त्यांचा निरोप घेतला आणि मंदरचलावर गेले. तेथे शुक्राचार्याच्या समाधीजवळ निबिड गुहेमध्ये योग समाधी लावून आपापल्या जन्माच्या वेळी प्रतीक्षा करू लागले. कालांतराने ते सर्वजण पूर्वीच्या ठरल्याप्रमाणे शुक्राचार्यासह कार्यस्तव प्रगट झाले. त्यातील चरित्राला ग्रंथ सविस्तर सांगितला आहे. भगवान शंकराकडून पार्वतींना उपदेश. आपल्या अवताराची वेळ जवळ येताच कवी नारायणांनी यमुना नदीत मत्स्याने जे ब्रह्मतेज गिळाले होते त्या तेजात वीर्यात जीवरूपाने प्रवेश करून गर्भवास स्वीकारला. तो गर्भ तिच्या पोटात वाढू लागला. पुढे एके दिवशी भगवान शंकर ध्यानातून उठल्यावर कैलासावरील शिवगणांनी त्यांची पूजा केली. त्या प्रसंगी त्यांची मुखचर्या विशेष प्रसन्न दिसत होती. पूजेनंतर शिवजींना गणपरिवार त्यांना वंदन करून आपापल्या कार्यासाठी निघून गेल्यावर पार्वती त्यांना म्हणू लागल्या, स्वामी, आपण नित्यनेमाने जी ध्यान जपादी उपासना करता त्या साधनेची मलाही दीक्षा द्या, माझ्यावर अनुग्रह करा. तेव्हा त्यांचे म्हणणे मान्य करून ते म्हणाले, आजचा दिवस उत्तम असल्यामुळे मी तुम्हाला नक्की उपदेश करीन, पण त्यासाठी शुद्ध निवांत व एकांताची जागा हवी, म्हणून आपण दुसरीकडे जाऊ. त्यानंतर नदीवर आरूढ होऊन ते दाम्पत्य यमुनाकाठी आले. ते नंदीला दूर थांबायला सांगून भगवान शंकर पार्वतीसह पात्रानिकट असलेल्या एका विशाळ वृक्षाच्या गर्द सावलीत येऊन बसले. त्याच ठिकाणी त्यांनी पार्वतींना अद्वैताचा बोध करून संजीवनी मंत्रांचा उपदेश केला. त्यामुळे त्यांच्या अंतःकरणातील खळबळ नष्ट होऊन त्या निजसुखात न्हाऊन निघाल्या. त्यांनी भगवंतांना कृतार्थाने वंदन केले. तेव्हा त्यांनी सांगितले, देवी, आता मी तुम्हाला जो उपदेश केला त्यातून तुम्हाला काय समजले हे सांगू शकाल काय? त्यावर त्या काही बोलणार तोच यमुना जळातून आवाज आला, आता मी तू असे अद्वैत राहिलेच नाही. या समस्त चराचरा सृष्टीमध्ये आत आणि बाहेर एकमात्र सनातन ब्रह्मतत्वच व्यापून आहे. नाव, रूप, रंग, गुण यांची सर्वत्र पृथक भावच दिसून येत असताना तरी विविध अलंकाराच्या ठाई सोने जसे एकच असते तसे सर्वाठाई केवळ ब्रह्मच विराजमान आहे.
हे ऐकून त्या दोघांनाही नवल वाटले. भगवंतांनी अंतर्ज्ञानाने तो मत्स्याच्या उदरातील कवी नारायणाचा आवाज आहे असे ओळखले. मग पार्वतींना त्यांच्या आगमनाची, जन्माची माहिती सांगून ते त्यांना उद्देशून म्हणाले, हे नारायणा, आज मी देवी पार्वतीला केलेला उपदेश भाग्यवश तुम्हालाही प्राप्त झाला. त्याने नित्यस्मरण ठेवा. पुढे बद्रिकाश्रमात या, तेव्हा मी तुम्हाला दत्तात्रेयाकडून उपदेश करून दर्शन देईल. भगवान शिव पार्वतीसह कैलासावर निघून गेले. मच्छिंद्रांचा जन्म व बालपण व तपश्चर्या. पुढे गर्भा गर्भास पूर्ण अवस्था प्राप्त होताच मत्स्याच्या उदरातून एक अंडे बाहेर आले. ते अंडे यमुना तीरावर वाळूत टाकून ती पाण्यात निघून गेली. काही दिवसांनी बगळ्याच्या एक थवा तेथे आला असता भक्ष्याच्या आशेने त्यांनी ते अंडे फोडले. त्यात एक तेजस्वी मनुष्य बालक होते. सूर्याची प्रखर किरणे अंगावर पडल्याने ते रडू लागले. तेव्हा घाबरलेले बगळे उडून गेले. काही वेळाने कामिक नावाचा एक कोळी मासे पकडण्यासाठी तेथे आला असता त्याने त्या बालकाला पाहिले. त्याला पाहून त्यांना कुठे मोठे नवल वाटले. त्या एकाकी बालकाला येथे सोडून जावे की न्यावे अशी त्याच्या मनाची द्विधावस्था झाली. त्याने माता पिता कुठे दिसतात का हे पाहण्यासाठी त्याने सभोवती पाहिले, पण त्याला कुठेही दिसले नाही. त्या समयी काय करावे या विवंचनेत असताना त्यांना आकाशवाणी ऐकू आली, कामिका, हे दिव्य बालक कवी नारायण असून लोकांच्या कल्याणासाठी मत्स्याच्या उदरातून प्रकट झाले आहे. त्यांना घरी घेऊन नेऊन त्याचा नीट सांभाळ कर. त्याचे नाव मच्छिंद्र नाव ठेव. हे ऐकून कामिकास अत्यानंद झाला. त्याने त्या बालकाला छातीशी धरले, त्याचे मोके घेतले आणि तो ईश्वरी ठेवा आपल्या घरी नेला. ते बालक आपल्या पत्नीच्या शारपतेच्या स्वाधीन केले. तिला यमुनाकाठी घडलेला सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून तीही सुखावली. तिने त्यांना प्रेमाने हृदयाशी धरले. तेव्हा मातृसुलभ वात्सल्याने तिला प्रेमपाना फुटला. तिने त्याच्या दुग्धपान करविले. त्यांना नाहो माखू घालून पाळण्यात झोपविले. ती उभयंता त्यांना मच्छिंद्र अशी हाक मारू लागली. त्या दाम्पत्यास मूलबाळ नव्हते, पण त्यांच्या आगमनाने ती उणीव भरून निघाली. ते दोघे त्यांचे पुत्रवत पालनपोषण करू लागले. बघता बघता ते पाच वर्षाचे झाले. पुढे एके दिवशी नदीवर जाताना कामिकाने मच्छिंद्रांनाही बरोबर घेतले आणि त्यांना काठावरच थांबवून मी वाळूत टाकलेले मासे टोपलीत भरून ठेवा असे सांगून प्रवाहात शिरले. जाळ्यात पडलेले मासे तो काठावर आणून टाकला. तेव्हा त्या माशांची तडफड पाहून मच्छिंद्राचे हृदय कणवळले. त्यांना आपल्या मातृकुळाचा तो संहार बघवेना. त्यांनी आपले वडील काय म्हणतील याचा विचार न करता तडफडणाऱ्या माशांना पुन्हा यमुनाजळी सोडण्याचा सुरुवात केली. हे कृत्य पाहून संतापलेल्या कामिक ताना तावातावाने काठावर आला आणि त्यांच्या थोबाडीत देऊन म्हणाला, मूर्खा, हे मासे पाण्यात टाकल्यावर पोटात काय घालणार? भूक लागल्यावर भीक मागून खाणार आहात काय? मग तो रागारागाने पुन्हा मासे पकडण्यासाठी गेला. पण या प्रसंगाने त्याच्या बालमनावर मोठा परिणाम झाला. त्या समय असे दुसऱ्याला मारून पोट भरण्यापेक्षा भिक्षा मागून खाल्लेले केव्हाही चांगले. आता इथे राहायचे नाही असा निश्चय करून व आपल्या धर्मपित्याची नजर चुकून ते पळत सुटले.
पदभ्रमण करत ते बद्रिकाश्रमात गेले. तेथील रम्य पवित्र परिसरात त्यांना खूप बरे वाटले. तपश्चर्येसाठी हे स्थान चांगले आहे असा विचार करून ते त्या शांत निर्मनुष्य तपोभूमीत देहक्लेशाची पर्वा न करता तपश्चर्या करू लागले. या खडतर तपश्चर्येमुळे त्यांचा देह क्षीण होऊन तो अस्थिपंजर व कष्टवत झाला. दत्तात्रेय व शंकर भेट. बद्रिकाश्रम क्षेत्री घोर वनात मच्छिंद्रांनी तपश्चर्या चालू असताना एके दिवशी दत्तात्रय तेथे आले. त्यांनी तेथील सुप्रसिद्ध शिवालयात प्रवेश करून भगवान शंकराची स्तुती केली. त्यांना पाहून शिवजी स्वतः प्रकट झाले. त्यांनी त्यांचा आदर सत्कार करून क्षेमकुशल विचारले. दत्तात्रय यांनी त्यांची विचारपूस केली. त्या समयी गप्पांच्या ओघात दत्तप्रभूंनी बद्रिकाश्रमाचा रमणीय वनप्रदेश पाहण्याची इच्छा प्रकट केली. तेव्हा शिवप्रभू त्यांना बरोबर घेऊन नानाविध वृक्षांमध्ये येथील मंदारचल अधिकच सुंदर दिसते होते. तेथून वाहणाऱ्या मणिकर्णिकेच्या प्रवाहाची दिशा धरून ते दोघे अरण्य पाहत निघाले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.